इंदिरा संत यांच्या मृदगंध या ललित लेखसंग्रहातून KARLYACHYA VELACHA MANDAV. सहसा कुणाला कारल्याची भाजी आवडत नाही. म्हण आहे, कडू कारले तुपात तळले, साखरेत घोळले तरी कडू ते कडू. तरी पण त्यांची भाजी कुणी कुणी आवर्जून करतात. पण त्यातला कडूपणा कमी होण्यासाठी त्या भाजीत काय काय घालावे लागते? भरपूर तेल, चिंच, गूळ, स्वादिष्ट काळा मसाला, नारळाचा चव, तिळकूट, दाणेकूट, कोथिंबीर हे सगळे सैन्य त्याच्या अंगावर सोडावे तेव्हा कुठे शरण येते. एकूण काय, जर आपल्याशी साग्रसंगीत सामान असेल तरच कारल्याच्या वाटेला जावे, हे मी काढलेले तात्पर्य. भाजी असो, पण त्याची भाजी करायची ते कारले किती देखणे. शेवटाला दोन्ही बाजूला निमुळते असे लांबट आणि दिसते न दिसते असे वळण असलेले तजेल पांढरा किंवा हिरवा रंग, वर उभ्या रेषांनी कंगोरेदार करवती नक्षी, बियाही नक्षीदार. कारले पिकले म्हणजे त्याच्या गराचा लालबुंद रंग तर मोहून टाकणारा. कारल्याचा वेलच मुळी सर्वांगसुंदर. आमच्या तवंदीला प्रत्येकाच्या परड्यात कारल्याचा मांडव असायचा. फांद्या हिरव्यागार, पाने हिरवी महिरपदार. बायकांना त्या पानांचे इतके आकर्षण वाटते की त्यांनी त्यांच्या 9 ठिपक्यांची एक सुंदर रांगोळी तयार केली. सकाळी दारापुढे शेणसडा घातल्यावर त्यावर कारल्याचा वेल काढायचा हे ठरलेलेच. फळाप्रमाणे ही पानेही कडू. माझे चुलत दीर मधुमेहावर म्हणून रोज या पानांचा पाव कप रस घ्यायचे आणि मग अर्धा तास तरी त्यांच्या चेहऱ्याकडे बघवायचे नाही. मुळापासून फळापर्यंत आणि पानापासून त्या वेलाच्या कोवळ्या तणापर्यंत या वेलात जणू कडू रसाचेच अभिसरण होत असते. पण मांडवावर पसरलेला वेल, त्याची रंगतदार फुले, त्याची लोंबती नक्षीदार फळे हे सर्व चित्रकाराला एक गोड आव्हान देत असते. कडू असला तरी या वेलाच्या मांडवाला सनईच्या सुराची एक गोड अशी किनार आहे. त्यावेळी मुलीच्या दारात लग्न लागायची. लग्नात वरमाईला या कारल्याच्या वेलाखालून आणत असत. वरमाय म्हणून तिचा तो बहुमान असे. हे दृश्य किती सुंदर दिसायचे. दारापुढच्या मांडवात वऱ्हाडाची गर्दी, ताशाचा तडम तडम आवाज आणि या दोन्ही वधूंत वळणे घेत येणारा सनईचा सूर. अशी वाजत गाजत ती वरमाय वाकून कारल्याच्या मांडवात शिरायची. हिरव्या इरकलीचा टोपपदर सावरत जोडवी मासोळ्यांची अनवाणी पावले टाकत चालायची. गळाभर दागिन्यांची, हातभर चुड्याची वरमाय त्या हिरव्यागार मांडवाखालून बाहेर आली की तिला धन्य धन्य वाटायचे. विहिणीने केलेल्या कौतुकाने तिचे डोळे भरून यायचे. ती लग्नाच्या मांडवात शिरली की कारल्याच्या मांडवाचे काम संपायचे. त्या सनईच्या सुराबरोबरच एक सूक्ष्म कटू लय आता माझ्या मनातून फिरत येते. त्या वेलीतील कडूरसाच्या प्रवाहासारखी. संस्कृत नाटकात एका अंकानंतर मध्ये एक लहानसा प्रवेश असतो, पुढील घटना सूचित करण्यासाठी. हा मांडवाखालून चालण्याचा वरमाईचा छोटासा प्रवेश पुढील उद्ध्वस्ताचा सूचक तर नसेल ना, असे वाटते. लग्न म्हणजे दोन घराण्यांचे मिलन. अगदी संबंध नसलेल्या अशा दोन घराण्यांचे नातेबंध या लग्नामुळे जुळतात. पण असे जुळणे क्वचितच. वरपक्ष व वधूपक्ष यांच्यातील दुरावा हाच स्थायीभाव असतो. निरनिराळ्या कारणांनी पुढे ज्या कुलशिलाच्या समृद्ध सन्मान असलेल्या घराण्यातून वधू आणली ते घराणे शेवटी कारल्याचा मांडवच होते. आणि हे एकमेकांविरुद्ध असे दोन मांडव उभे राहतात, नातेवाईक होतात, आपलेपणा कटुपणात निघून जातो. हे नातेवाईक व्याहीपणातील. पण आणखी एक प्रकारचे नातेवाईक असतात. आपलेच पण दूरचे, सख्खेपणातील नव्हेत. चुलत चुलत, मावस मावस अशा वर्गश्रेणीने सांधलेले. हे नातेवाईक संपन्न, अधिकारी, मान्यवर असले की त्यांना मानणारा अगदी टोकाकडचा क्ष फुरफुरतो. इथले DIG आहेत ना, ते माझ्या मावस बहिणीचे मामेदीर, नातेवाईकच आमचे. दिल्लीला ते अमुक आहेत ना, त्यांची बायको माझी चुलत चुलत बहीण. त्यांनी बोलावलंय आम्हाला. नातेवाईक दुरून मोठी शोभा देतात.
त्यांचा आपल्याला आधारही वाटतो. आपण अगदीच कोणी फडतूस नाही याचे समाधान वाटते. हिरव्यागार कारल्याच्या वेलाच्या मांडणीसारखेच हे नातेवाईक. मला एकदा अनुभव आला. माझे एक नातेवाईक बडोद्याला होते. बंगलेवाले, संपन्न, माननीय असे होते. आमच्या रवीला बडोद्याला वास्तुशास्त्राच्या अभ्यासक्रमासाठी जायचे होते. अगोदर प्रवेश परीक्षा, तिच्यात उत्तीर्ण झाल्यास कॉलेजमध्ये प्रवेश असे स्वरूप होते. रवी लहान, 17 वर्षाचा, ज्याने पुणेही फारसे पाहिले नव्हते, त्याला इतक्या लांब पाठवणे जीवावर आले. पण मी त्या नातेवाईकांना लिहिले, त्याला तुमच्या बंगल्यातील एक खोली द्या. चहा, जेवण सगळे काही तो बाहेर घेईल. फक्त आधार असावा म्हणून वर्ष 6 महिने तुमच्या नजरेखाली राहू द्या. त्याला जमले की तो बाहेर आपली व्यवस्था करून घेईल. त्यांनी आनंदाने कबूल केले. चंदू त्याला घेऊन बडोद्याला गेला. परीक्षेत रवी उत्तीर्ण झाला. दुसऱ्या दिवशी कॉलेज सुरू. तर आदल्या दिवशी रात्री जेवणाला बसल्यावर नातेवाईक म्हणाले, मी कबूल केलं होतं खरं, पण निरनिराळ्या कारणांमुळे रवीची व्यवस्था इथे होणार नाही. त्या अननुभवाची मुलाचा घास हातातच राहिला. त्या अननुभवी मुलाचा घास हातातच राहिला. अर्ध्या जेवणावरून ते दोघे उठले. तडक शिया बागेत माधव आचवलांच्याकडे गेले. त्यांचा परिचय होता. त्यांच्यामुळेच त्याला हे शिक्षण घ्यावे असे वाटले होते. त्यांनीच प्रवेशासाठी मार्गदर्शन केले होते. चंदूने त्यांना सर्व सांगितले. सर्व ऐकून घेऊन ते म्हणाले, डोंट वरी, सगळी व्यवस्था करतो. तसेच ते दोघांना घेऊन बाहेर गेले. एका खोलीवर त्याला जागा मिळवून दिली. नसलेल्या सामानाची व्यवस्था केली आणि मुले शांत झाली. चंदूने पुण्याला आल्यावर मला हे सांगितले आणि मी मनाने कोसळून गेले. असा हा नातेवाईकांचा हिरवागार मांडव, कडू अनुभव देणारा, माणसातील विश्वास घालवणारा. हे दूरचे नातेवाईक असे वागले तर नवल नाही. कारण खरे म्हणजे त्यांचा आपला संबंध केवळ जीवशास्त्रीय नात्याचा असतो, त्यात स्नेहभाव नसतो. पण कधीकधी आपली म्हणवणारी सख्ख्या नात्यांनी बांधलेली माणसेही अशी दूरची नातेवाईकच होतात. तेव्हा तर जगावरचा का परमेश्वरावरचाही विश्वास उडून जातो. अशीच एकदा मी कडू रसाचा पेला रिकामा करत अशा मांडवातून बाहेर पडले आहे. नोकरीनिमित्ताने आम्ही बेळगावी आलो. त्यावेळी असे ठरले होते की या निवांत आणि स्वस्ताईच्या गावात घर वगैरे मिळून ठाकठीक झाले की सासू सासरे वा शाळा शिकणारे दीर यांनी आमच्याकडेच राहायला यायचे. त्याप्रमाणे ते आलेही. मंडळी बेळगाववर खुश होती. पण इथे घेऊन 4 वर्षे होतात ना होतात तोच घर उघडे पडले. दुःख आणि काळजी यांनी मला गिळून टाकले. मला रडताही येत नव्हते आणि विचारही करता येत नव्हता. फक्त सुन्न झाले होते. हे गेल्यावर 15व्या दिवशी सकाळी माझे मामे सासरे माझ्याजवळ बसत म्हणाले, आम्ही सगळे आज संध्याकाळी निघणार, तूही आमच्याबरोबर यावंस अशी आमची इच्छा आहे. ते काय बोलले ते मला बऱ्याच वेळाने समजले. मी म्हटले, आज तरी मला हा विचार करायचं मुळीच त्राण नाही, पण तुम्ही असं एकदम का? पण माझे बोलणे अर्ध्यावर सोडून ते उठत म्हणाले, मग आम्ही संध्याकाळी निघतो तर. संध्याकाळपर्यंत माझ्या डोळ्यातून फक्त पाणी गळत होते आणि मुले भेदरल्यासारखी माझ्याजवळ बसून होती. संध्याकाळी सगळे जायला निघाले. पोहोचवायला मी दाराशी उभे होते. मुले उभी होती. सासरे पायरी उतरताना म्हणाले, तिथे खुंटीवर पिशवीत नथूच्या अस्थी आहेत. त्यांचं काय करायचं असलं तर करा. आणि निघाले. टांग्यात बसेपर्यंत मुलांच्याकडे देखील कुणी मागे वळून पाहिले नाही ते आत्तापर्यंत. तेव्हापासून नातेवाईक या शब्दाचा आणि नातेसूचक शब्दांचा मी धसकाच घेतला आहे. नातेवाईक, सासूसून, जावाजावा, नणंदभावजया, भाऊबंद या सर्व शब्दांतूनच त्या कारल्याच्या वेलासारखा कडू रस वाहत असतो असे मला वाटते. त्यासाठी काही घडावेच लागते असे नाही. कुठे पूर्वग्रह, कुठे दुसऱ्याची शिकवण, कुठे हेवादावा, कुठे मत्सर, कुठे जबाबदारी टाळण्याची वृत्ती अशा गोष्टींचे नकळतच त्यांना खतपाणी मिळते आणि नातेवाईकांचे कारल्याचे मांडव तयार होतात. माझ्याजवळ दूर असे मांडव आहेत, पण मी त्यांच्या जवळपासही सहसा जात नाही. ही धनुष्यरेषाच मी आखून घेतली आहे. नातेवाईकांच्याकडे चिमूटभर मिठासाठीही हात पुढे करायचा नाही. मग पैशांचा व्यवहार तर दूरच, कारण तो फारच भीषण असतो. त्यांनी बोलावले तरी जाणे शक्य तितके टाळायचे. सगळेच वाईट नसतात हे पटते, पण आपले व्रत पाळलेले बरे असे वाटते. हे हिरवेगार मांडव आपण आपले दुरून बघावे आणि आनंद मानावा हेच मला आवडते.